नमस्कार, सध्या आपण कुळगाव बदलापूर शहरातील प्रभाग क्रमांक तीसच्या नजीक असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाच्या जवळ आहोत. या सावरकर उड्डाणपुलाच्या खाली पूर्वी जो परिसर अतिशय गलिच्छ होता, त्या परिसराचं सुशोभीकरण करण्याचं काम या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून केलंय. आपल्या पाठीमागे जो पॉईंट दिसतोय त्या ठिकाणी आपण एक सेल्फी पॉईंट तयार केलाय. We love Badlapur ही संकल्पना या ठिकाणी करून जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी, या कुळगाव बदलापूर शहरातील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या पेंटिंगचं काम केलंय आणि या ठिकाणी हा सेल्फी पॉईंट त्या ठिकाणी तयार केलाय. या ठिकाणी आतापर्यंत जवळजवळ तीन हजार पेक्षा जास्त लोकांनी स्वतःचे सेल्फीचे फोटो काढलेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र हिरक महोत्सवानिमित्त जो स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचा संकल्प त्या ठिकाणी केलाय, त्या अंतर्गत उड्डाणपुलाच्या खालचा परिसर सुशोभित करण्याचं सुद्धा महत्वाची संकल्पना त्याच्यामध्ये आहे. ही संकल्पना एक मार्च ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये करण्यात येणार होती, परंतु यापूर्वीच कुळगाव बदलापूर नगरपालिकेने या खाली या, या ठिकाणी उड्डाणपुलाच्या खालचा हा परिसर साफ केलेला आहे, स्वच्छ केलेला आहे आणि सुंदर बदलापूर स्वच्छ बदलापूर या अंतर्गत या ठिकाणी कुळगाव बदलापूर शहरातील हा उड्डाणपूल अतिशय स्वच्छ आणि सुंदर झालेला आहे.
नमस्कार, मी सौ उर्मिला संभाजी शिंदे, नगरसेवक संभाजी शिंदे यांची धर्मपत्नी. प्रभाग क्रमांक तीस मध्ये आपण ज्या परिसरामध्ये उभे आहोत हा परिसर आहे नगरपालिकेच्या शेजारी. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाच्या शेजारी आपण उभे आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर आपण जो we love Badlapur हा सेल्फी पॉइंट आहे, इथे प्रचंड मुलांनी, विद्यार्थी असू देत, सर्वसामान्य नागरिक असू देत, महिला असू देत, जे गृहिणी असू देत किंवा इतर वॉर्डातील जे नागरिक आहेत ते आवर्जून येतात, इथे सेल्फी काढतात आणि आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवतात. आपल्या उड्डाणपुलाच्या खाली खूप घाण होती, खूप म्हणजे जाण्या येण्यासाठी पण सोय नव्हती, तिथे दारू पिऊन लोक बसायचे, तिथे झोपायचे लोक, खूप अस्वच्छता होती. आता ह्या उड्डाणपुलाच्या खाली सर्व परिसर स्वच्छ केलेला आहे, सुंदर केलेला आहे आणि एवढंच बोलून मी नगरसेवक संभाजी शिंदे यांचे आभार मानते.